बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे Jyotirlinga असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथ मंदिरात आज भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचे चित्र बघायला मिळाले. आज या वर्षातील शेवटचा दिवस असून शेवटची अमावस्याही आहे. त्याचबरोबर आज सोमवार असल्याने योगायोगाने सोमवती अमावस्येचा पर्वकाळ आजच्या दिवशी आला आहे. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने प्रभू वैद्यनाथाचे दर्शन व्हावे या हेतूने भाविकांनी प्रभू वैद्यनाथ मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. आज सकाळपासूनच सोमवती अमावस्येच्या पर्वावर वैद्यनाथाचे दर्शन व्हावे यासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. दर्शन रांगांमध्ये भाविकांची लक्षणीय संख्या दिसून येत होती. हजारो भाविकांनी दिवसभरात सोमवती अमावस्येच्या निमित्ताने व या पर्वकाळावर पंचम Jyotirlinga प्रभू वैद्यनाथाची पूजा केली, दर्शन घेतले व आशीर्वाद प्राप्त केले. एकंदरीतच आज सोमवार व अमावस्येच्या पर्वावर मंदिर परिसरात भाविकांनी परिसर गजबजून गेल्याचे चित्र बघायला मिळाले. एम बी न्यूजसाठी संतोष जुजगर, वैद्यनाथ मंदिर, परळी वैजनाथ.